आता बळीच घेऊन जाऊ राहिले ते आमचा, ते होऊ नये, त्याच्यासाठी उपाययोजना कराव्या. याच्यासाठी मतदानाच्या वेळेस ज्या पद्धतीनं तुम्ही जागरूक असतात त्यावेळेस जी सहानुभूती तुमच्या मनामध्ये जिवंत असते ती वास्तविकतेत वापरत नाही, ती आठवण करून देण्यासाठी आम्हाला या पद्धतीनं आहे. तो कुठला असा एक सिनेमा आहे त्याच्यामध्ये त्या हिरोला आठवत नाही आणि आठवत नाही म्हणून त्याच्या खिशात कार्ड ठेवायला लागतात. तो माणूस समोर आला की त्याने ते कार्ड दाखवायचे, त्याला ते आठवतं. म्हणून हे त्या हिरोसारखे त्यांच्या डोक्याला मार लागला की काही समजत नाही, म्हणून हे कार्ड आम्हाला त्यांच्यासमोर ठेवावं लागतंय की बाबा वाच हे कार्ड आणि याच्यावर तू काय लिहिलं होतं, तू आमच्यासमोर काय बोलला होता. अनेक टी व्ही चॅनल्स समोर ते दाखवलं गेलं की शेतकऱ्याचा सात बारा कोरा कोरा आठवत नाही ना, मग तुझ्यासाठी हे आमचं मेहनतीचं द्योतक आहे. हा बैल, हा महादेवाचा शंभू नंदी, हा आमच्यासाठी मेहनतीचं द्योतक आहे. ते द्योतक त्याच्या पाठीवरती हा निरोप तुला पाठवतोय की तू बोलला होता की सात बारा कोरा कोरा आणि कोरा करतो, नाही करत आहे ना, मग हे कार्ड तुझ्यासाठी वापरतो. आमच्या बैलाच्या पाठीवरचा निरोप.